कोकण ग्रामीण पर्यटनाच्या दृष्टिकोनातून बाजारपेठ उपलब्ध करून देणार, दापोली तालुका व्यापारी संघटनेच्या पहिल्या मेळाव्यात नामदार योगेशदादा कदम यांचं प्रतिपादन. सविस्तर वृत्त. दापोली तालुका व्यापारी संघटनेचा पहिला मेळावा दापोली तालुक्यातील जालगाव येथील श्रीशैल सभागृहामध्ये नुकताच मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी नामदार योगेशदादा कदम मार्गदर्शन करण्याकरता विशेषत्वाने उपस्थित होते. आपल्या भाषणामध्ये ते म्हणाले, कोकण ग्रामीण पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आपण बाजारपेठ उपलब्ध करून देऊन व्यापाराला चालना देण्याचं आपलं मानस आहे. त्याचप्रमाणे प्रामाणिक काम करणाऱ्या व्यापाऱ्यांना प्रोत्साहनपर बक्षीस देण्याचा विचारही असल्याचं त्यांनी यावेळी बोलताना नमूद केलं. नामदार योगेशदादा कदम अन्न आणि औषध प्रशासन मंत्री देखील असल्यामुळं त्यांनी या भागातून अन्न आणि औषध प्रशासनातर्फे सर्वात कमी कारवाई झालेला विभाग म्हणजे माझा कोकण आहे, याचा मला रास्त अभिमान असल्याची बाबही नमूद केली. दापोली तालुका व्यापारी संघटनेने ज्या समस्या मांडल्या आहेत, जे निवेदन सादर केलं आहे, त्याच्यावर प्राधान्याने तोडगा काढू, त्याला उत्तर शोधू असे आश्वासनही यावेळी बोलताना नामदार योगेशदादा कदम यांनी दिलं.
मनापासून मी आभार मानतो.
दापोली तालुका व्यापारी संघटनेच्या पहिल्या मेळाव्यात दापोली तालुका व्यापारी संघटनेच्या लोगोचं अनावरण नामदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते करण्यात आलं. त्याचप्रमाणे 50 वर्षे पूर्ण झालेल्या आणि त्याहून अधिक काळ सेवा बजावलेल्या दापोली तालुक्यातील आस्थापनांच्या मालकांचा सन्मान हा नामदार योगेशदादा कदम, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य संघटनेचे अध्यक्ष सचिव निवंगुणे यांच्या हस्ते करण्यात आला. दापोली तालुक्यातील या सर्व व्यापारी बंधूंचा सन्मान करतानाच ज्या व्यापारी बंधूंनी या तालुका संघटनेला प्राधान्याने प्रोत्साहन दिलं, सौजन्य दिलं, यांचा सन्मानही करण्यात आला. दापोली तालुका व्यापारी संघटनेच्या मेळाव्याप्रसंगी व्यासपीठावर विशेषत्वाने दापोली तालुका विधानसभा क्षेत्राध्यक्ष किशोरभाई देसाई, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य व्यापारी संघटनेचे आणि पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघटनेचे अध्यक्ष सचिन निवंगुणे, रत्नागिरी जिल्हा व्यापारी संघटनेचे अध्यक्ष बिपिनदादा पाटणे, उपाध्यक्ष प्रमोद काटकर, सचिव मिलिंद शेठ, दापोली व्यापारी संघटनेचे उपाध्यक्ष राजन मेहता, मिलिंद बारटक्के, मयुरेश फाटक, त्याचप्रमाणे दापोली शहर व्यापारी महासंघाचे अध्यक्ष संदीप राजपुरे हे आवर्जून उपस्थित होते. प्रास्ताविक दापोली तालुका व्यापारी संघटनेचे अध्यक्ष विनोद आवळे यांनी केलं. यावेळी त्यांनी दापोली तालुका व्यापारी संघटनेची बांधणी कशा पद्धतीने निर्माण झाली, तयार झाली याबाबत सविस्तर विवेचन केलं. मिलिंद शेठ यांनी समारोप करताना सर्व उपस्थितांचा आणि मान्यवरांचे आभार मानतानाच दापोली तालुका व्यापारी संघटना जी एकजूट आहे ती अबाधित राखण्यासाठी सर्वांनी सहकार्य करण्याचं आवाहनही यावेळी केलं. दापोली तालुका व्यापारी संघटनेच्या मेळाव्यात कोकण ग्रामीण पर्यटनाच्या दृष्टिकोनातून बाजारपेठ उपलब्ध करून देणार असल्याचं प्रतिपादन नामदार योगेशदादा कदम यांनी जालगाव येथे बोलताना केलं. विशेष प्रतिनिधीसह Nivedita fast news, Dapoli.